नरेंद्र मोदी शेवटचा अठरावा हप्ता महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातून जाहीर केला होता, ज्यामध्ये नऊ पॉईंट चार कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार कोटी अधिक रक्कम पाठवण्यात आली होती. तरी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यात झाल्यामु झाल्यामुळे किंवा अर्जातील चुकीमुळे मोठ्या संख्येने शेतकरी हप्त्यापासून वंचित राहिले. अशा परिस्थितीत तुम्ही ई के Y C P M Kisan P M Kisan ॲपद्वारे सहजपणे कसे पूर्ण करू शकतात याबाबत जाणून घ्या. घरबसल्या ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्याकडे स्मार्टफोन असलेले आवश्यक आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, प्रथम प्लेस्टोअरवरून P M Kisan gold app install करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला कृषी शेतकरी पर्याय निवडा लागेल आणि लॉग इन करावे लागेल. पुढील पर्यायात ई के वाय सी या पर्यायावर क्लिक केल्यावर आ आणि आधार यू I D क्रमांक प्रविष्ट करा. आता तुम्हाला तुमच्या फोनवर तुमचा चेहरा स्कॅन करण्यासाठी पर्याय मिळेल, त्यावर क्लिक करा आणि फोटो काढा. फोटो क्लिक केल्यानंतर स्क्रीनवर एस एम एस यशस्वी कॅप्चर केल्या असं मेसेज दिसून येईल. पुढे चोवीस तासानंतर तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होईल आणि ई के वाय सी स्थिती होय म्हणून दिसू लागेल. अशा परिस्थितीने पी एम किसानच्या उपद्वारे ही के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. भविष्यात शेतकऱ्यांना वारंवार वारंवार ई के वाय सी करण्याच्या त्रासातून मुक्त मिळणार आहे, कारण केंद्र सरकार सरकारने योजनेचे फायदा देण्यासाठी देण्यासाठी शेतकरी नोंदणी फॉर्म I D तयार करत आहेत. ते एखाद्या शेतकऱ्यांना मिळाल्यानंतर सरकारी चौकशी प्रक्रियेत वेळ घेणार नाही आणि कोणत्याही योजनेचा फायदा फसलपूर्ण घेऊ शकत नाही आणि कोणतेही त्रास शेतकऱ्यांना हक्क हिसकावून घेऊ शकत नाही. सध्या अनेक राज्यांमध्ये शेतकरी ओळखपत्राची प्रक्रिया योजना सुरू करत आहे. अशाच informationसाठी शुभम चॅनेलला सबस्क्राईब करा.